जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे विठ्ठल नाना हे एका नवीन खोंडाच्या शोधामध्ये होते. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला एका नवीन वासराची एंट्री झाली आहे, ती म्हणजे कलिंदर. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी कलिंदर या वासराची खरेदी केली आहे. तर मित्रांनो, हिंद केसरी शिवा ड्रायव्हर कुसमोड यांच्याकडून विठ्ठल नानांनी खरेदी केली आहे. एकमेव रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना प्रेमी यांचीही नवीन खरेदी असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आता एक उगवता सितारा विठ्ठल नाना यांच्या दावणीला आला आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा कलिंदर विठ्ठल नानांचे व रणजित निंबाळकर सरांचे खूप नाव करेल अशी आपण आशा करूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे विठ्ठल नाना हे या बैलगाडी क्षेत्रातील हेडमास्टरच आहेत. त्यामुळे नक्कीच या कलिंदर वासराला ते चांगलेच घडवणार आहेत. त्यामुळे नक्कीच हा कलिंदर वासरू सरांचे व विठ्ठल नानांचे नाव करेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर व नाना प्रेमींची ही नवीन खरेदी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.